दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना मिळालेल्या माहिती व सायबर टीमचे विशेष सहकार्याने पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस ठाणे नंदनवन हद्दीत लोहाणा भवनजवळील हिवरी नगर गार्डन समोरील रस्त्यावर सार्वजनिक रोडवर एम डी पावडरची देवाणघेवाण होणार आहे अशा मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पाळत ठेवून सापळा रचून आरोपी कपिल गंगाधर खोब्रागडे, राकेश अनंतराव गिरी व अक्षय बंडू वंजारी या तिन्ही आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ नऊशे सात ग्राम एम डी पावडर एकूण नव्वद लक्ष सत्तर हजार रुपयांची मिळून आली. आरोपींच्या ताब्यातून एम डी पावडर, चार मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक वजन काटा व रोख रक्कम सात हजार रुपये असा एकूण एक्क्याण्णव लक्ष अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींची अधिक सखोल विचारपूस केली असता आरोपी सोहेल मकसूद अमिनुद्दीन मलिक, गोलू बोरकर, अक्षय बोबडे व अल्लाराखा राहणार नागपूर यांच्या मदतीने अंमली पदार्थाची खरेदी विक्री करीत असल्याचे सांगितले. या तिन्ही आरोपींविरुद्ध एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा नोंदवून आरोपींना मुद्देमालसह पुढील कार्यवाही कामी नंदनवन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे.